वा, इकडं तडफड आक्रमण. बापरे, नाचायला लागला आखाड्यावरती. Maharashtra champion, all India champion Sanjay तनपुरेंचा तो बंधू आहे. गाव शिव करा गेला गणपती, झाला मारुती. सचिन जरा हात वरती कर. सचिन महागावकर, शाहूवाडी तालुक्यातला पेरीरचा. सादिक पंजाबी सारखी तब्येत केल्या. सचिन जरा हात वरती कर. सर्वांनी टाळी वाजवून, टाळी वाजवून स्वागत करा. चांगल्याने चांगल्यावरती विजय मिळवला. नाव त्याचं सचिन.
शिवराज माने सातारा, पार्थ गायकवाड सुपणे, पार्थ गायकवाड सुपणे, कुस्तीला पंच द्या. सय्यद सर, कवठेपिरान कुस्ती मध्ये या.
आज पाल खंडोबाच्या यात्रेनिमित्त हे कुस्ती मैदान कराड तालुक्यातलं एक बंद पडलेलं ऐतिहासिक कुस्ती मैदान हे पैलवान अमित गोरेनं चालू केलं आणि हा आपण जनसमुदाय बघू शकतो.
महाराष्ट्र चॅम्पियन प्रशांत पाटलांचा पट्टा आहे.
आताच सचिन महागावकर पैलवान विजयी झाला.